गडहिंग्लज इथं मोफत आरोग्य शिबीर. डॉक्टर सुजोक अॅक्युप्रेशर/अॅक्युपंक्चर हॉस्पिटलच्या वतीनं दिनांक 22 मे रोजी शिबीर घेण्यात येईल. कोणत्याही प्रकारचे औषधोपचार किंवा शस्त्रक्रिया व्यतिरिक्त सुजोक थेरपीनं केले जातील उपचार. गडहिंग्लज इथं डॉक्टर सुजोक अॅक्युप्रेशर/अॅक्युपंक्चर हॉस्पिटलच्या वतीनं दिनांक 22 मे रोजी मोफत आरोग्य शिबीर घेण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारचा औषध उपचार किंवा शस्त्रक्रिया व्यतिरिक्त ॲक्युप्रेशर किंवा ॲक्युपंक्चरच्या साहाय्यानं तपासणी करून उपचार केले जातील. या शिबिरात डोके, मान, कंबर, गुडघादुखी, पित्त, पोटदुखी, पित्तखडा, मूत्रखडा, मधुमेह, लकवा, पार्किन्सन्स, संधिवात, थायरॉइड, उष्णता, अस्थमा, बहिरेपणा, पोटदुखी, संधिवात, ॲलर्जी या आजाराबरोबरच स्त्रियांच्या मासिक तक्रारी, उंची वाढवणं, वजन कमी करणं, मनावरील ताण तणाव, मनशांती, लैंगिक समस्या यावरही सुजोक थेरपीनं उपचार केले जातील. शेट्टी हाईट्स, MR high school समोर, कडगाव रोड इथं शिबिराचं आयोजन करण्यात येईल. तरी अधिक माहितीसाठी 984 51 951 या नंबरवर संपर्क साधावा.